बेहदची परम महाशांती. बापूजी अवतरण दिन तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ही एक नूतन शृंखला आपण सुरू केलेली आहे. त्यातील भाग सहा आज आपण पाहणार आहोत. परमशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व श्रोत्यांचे मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, आज या व्हिडिओचे शीर्षक आहे आत्मज्ञान ब्रह्मज्ञानाचा स्रोत, बापूजींचे बेहदचे ज्ञानजल. परमशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या वेब सिरीजमधील भाग सहा आज आपण बघणार आहोत. हा अनंत भैया आणि बापूजी यांच्यामधील अलौकिक पारलौकिक ज्ञानसंवाद आज आपण ऐकणार आहोत. अनंत भैया परमशांतीने अभिवादन करून बापूजींना प्रश्न विचारत आहेत. बापूजी सुद्धा म्हणतात परमशांती. आपण भाग दोन मध्येच याचे पूर्णपणे सोल्युशन दिलेले आहे. मी मध्येच बोलू इच्छितो की आजकाल बरेच छोटे यूट्यूब चॅनलवाले आपले हे ज्ञान घेतात आणि म्हणतात की बापूजी असे म्हणतात. आम्हाला हे चांगलेच वाटते, कारण की अप्रत्यक्षपणे का होईना आपले ज्ञान सर्वांच्यापर्यंत पोचत आहे. डायरेक्ट आत्मस्वरूपात राहून हे ज्ञान आत्मसात करणे त्यांना काही शक्य होणार नाही. ते आपल्या व्हिडिओतील काही भाग काढून त्यांच्या चॅनलमध्ये टाकत असतात. आम्ही यासाठी अटकाव देखील करत नाही, परंतु त्यांना हे सांगणे आहे की त्यांनी हे ज्ञान सकारात्मकतेने ऐकावे आणि समजून घ्यावे. आमचे खूप सारे अनुयायी व्हावेत असा काही आमचा उद्देश नाही. आमचा उद्देश हाच आहे की दिव्य आत्मे आणि तेहतीस कोटी देवी देवता जागृत व्हाव्यात. या ब्रह्मांडाला जे वाचवणार आहेत त्यांनी जागृत व्हावे. हा एका ब्रह्मांडाचा प्रॉब्लेम नाही आहे, तर पूर्ण मल्टिवर्सचा हा प्रॉब्लेम आहे. आत्म्यांनी हे ज्ञान चांगल्या रीतीने ऐकावे आणि समजून घ्यावे, भलेही मग त्यांना आमचे काही प्रश्न कटू वाटत असतील. यावर बापूजी म्हणतात परमशांती. बघा, परमसत्य हे नेहमीच कटू असते. नेहमीच परमसत्य मनुष्य समजू शकत नाही, त्यामुळे ते कटू वाटते. परमसत्य समजू शकत नाहीत. अनंत भैया म्हणतात की जेव्हा परिस्थिती समोर येते तेव्हाच अशा गोष्टी समजतात. यावर बापूजी म्हणतात की पण त्यावेळेला कालाग्नीमध्ये सर्वजण फसलेले असतील, अडकलेले असतील, त्यावेळेला काय करतील? परिस्थितीच अशी असेल की जेव्हा परमाणू बॉम्ब फुटत असतील तेव्हा हजार वेळा धरतीचा नाश होईल, एवढा कालाग्नी तयार होईल की तेव्हा तुम्ही काय कराल? अनंत भैया म्हणतात त्यावेळी अशी सिच्युएशन असेल की मनुष्य मृत्यूच्या दाढेमध्ये गेलेला असेल आणि त्याला सांगितले की तुला शंभर करोडची लॉटरी लागलेली आहे, तर त्याला काय आनंद होणार आहे? तो म्हणेल आधी माझा जीव वाचवा तर मग पुढचे बघू. आणि आत्ता ही लॉटरी लागली तरी मला त्याचा काय उपयोग, मी तर मरणाच्या दारात आहे. यावर बापूजी म्हणतात की म्हणूनच आत्तापासूनच आत्मज्ञान आणि ब्रह्मज्ञान घेतले पाहिजे. यावर साक्षी बहनजी म्हणतात की अंतसमयी ते ज्ञान त्यांच्या लक्षात येईल आणि तेच ज्ञान त्यांना वाचवेल. बापूजी म्हणतात की ज्ञानाने अगोदरच परमपिता बेहदच्या परमपित्याचे स्मरण केले तर अंतसमयी त्याची आठवण येईल, कारण की संपूर्ण आयुष्य हे मायेमध्येच गुरफटलेले आहे आणि अंतसमयी मायाच आठवेल आणि ती तिची काठी उगारेल, त्रासच देईल. अनंत भैया पुढे म्हणतात की बापूजी, माझा असा प्रश्न आहे की आता आमचे जे व्हायब्रेशन्स पसरत आहेत ते संपूर्ण मल्टिवर्समध्ये आपल्याला परिवर्तन घडवून देईल का? आणि नवीन मल्टिवर्स बनवायचे आहे तर दुसऱ्या मल्टिवर्समधून जे आत्मे आलेले आहेत ते हे आपले संकल्प पकडतील का? बापूजी, अंतसमय येण्याच्या अगोदर हे आत्मे जागृत होतील का? हे एकशे साठ करोड आत्मे जागृत होतील का? बापूजी म्हणतात की नक्की जागे होतील, ते सर्वजण जागृत होणार आहेत, परंतु अंतिम वेळेला हे सर्व होईल. अनंत भैया पुढे विचारतात, परंतु म्हणजे केव्हा, कोण कोणत्या वर्षामध्ये जागे होईल? बापूजी म्हणतात की आत्ता तरी काही सांगू शकत नाही की आत्मे केव्हा जागृत होतील किंवा व्हायब्रेशन्स केव्हा पकडतील किंवा परमशांतीचे व्हायब्रेशन्स पकडून तुमच्याकडे कधी येतील आणि केव्हा परमशांतीचे ज्ञान घेतील हे आत्ता सांगणं फारच अवघड आहे. अंतिम वेळेला सर्वजण जाणतील, परंतु अंतिम वेळेला अतिशय भयंकर वेळेला अशी सर्वजण जागे होतील आणि तेव्हा त्यांना वेळच मिळणार नाही. जेव्हा वेळच नसेल, आग लागलेली असेल तेव्हा विहीर खोदण्यासाठी जाणार अशी त्यांची हालत होईल. आग लागली आग लागली असे म्हणत तेव्हा विहीर खोदून पाणी काढणार का? तर आता आत्मज्ञान, ब्रह्म साठ्यातील ज्ञान जल आहे. काय आहे तर हे ज्ञानजल आहे. आता साक्षीताई म्हणतात की आपण असे म्हणू शकतो की इतर कुणाच्या भरोशावर न राहता फक्त परमात्म्याच्या भरोशावर आता आत्म्याने राहिले पाहिजे. यावर बापूजी म्हणतात की म्हणूनच मी सांगतोय की कुणाच्याही चक्रामध्ये तुम्ही जाऊ नका, कुणाच्याही नादी लागू नका. एक बाप यालाच तुम्ही सर्वस्व माना. बाप आणि आप म्हणजे परमपिता आणि बेहदचे बच्चे यांच्यामध्ये कुणीही तिसरा येता कामा नये. जर तसे झाले तर तुमची पॉवर नष्ट होईल. आता साक्षीताई म्हणतात की म्हणजे या वेळेला तर ब्रह्मांडाचा मालक नसणार, महामहाब्रह्मांडाचे देखील मालक नसणार. बापूजी म्हणतात की अशा वेळेला कुणीही वाचू शकणार नाही. मल्टिवर्स म्हणजे शंभर कला, युनिवर्स, गॅलेक्सी या सर्वांमध्ये कुणीही वाचू शकणार नाही. अनंत भैया म्हणतात की ज्याची रचना असते मग तो ब्रह्मा असो, विष्णू असो की शंकर असो किंवा अजून कुणीही असो.
बापूजी म्हणतात, ज्ञानमार्गात तर बघा, ज्ञानमार्गामध्ये अनंत कोटी ब्रह्मांड येत असतात. अनंत करोडो ब्रह्मांड, अनंत अनंत ब्रह्मांड, तर अनंत अनंत ब्रह्मा विष्णू शिवशंकर आहेत. अनंत आदिशक्ती देखील आहेत. अनंत भैया म्हणतात की माझा प्रश्न असा आहे की सायन्स आजपर्यंत डेव्हलप होत नाहीये, सायन्स आता जागृत होईल का? बापूजी म्हणतात की एक सोलर सिस्टम म्हणजे एक ब्रह्मांड. एका ब्रह्मांडामध्ये एक सूर्य असतो. रात्री आपण तारे बघतो तर तो सूर्य आहे. तो एक सूर्य एका ब्रह्मांडात एक सूर्य असतो आणि एक सोलर सिस्टम म्हणजे एक ब्रह्मांड. महाब्रह्मांड म्हणजे गॅलेक्सी, आकाशगंगा. तर महाब्रह्मांडात अनंत अनंत ब्रह्मांड आहेत आणि ती आपापल्या धुरीवर फिरत आहेत. किती आहेत? तर ती अनंत अनंत महाब्रह्मांड आहेत, म्हणजे सोलर सिस्टम्स आहेत. आपल्या गॅलेक्सीमध्ये, आकाशगंगेमध्ये आठशे अरब ब्रह्मांड आहेत, म्हणजेच आठशे अरब सोलर सिस्टम्स आहेत. तर हे ज्ञान घ्यावे लागेल. ज्ञानप्रकाश आणि ज्ञानामध्ये जमीन अस्मानाचे अंतर आहे. आज परिस्थिती अशी आहे की बरेच जणांना सनातनचा अर्थ देखील माहीत नाही. जे शाश्वत आहे, जे नेहमी चिरंतन सत्य आहे, जे नेहमी शाश्वत असते ते सनातन आहे. अनंत भैया म्हणतात की हे ब्रह्मांड तर नष्ट होत असते, पुन्हा पुन्हा बनत असते आणि नष्ट होत असते. बापूजी म्हणतात की प्रतिपल अनंत अनंत ब्रह्मांड बनतात आणि बिघडतात. शास्त्रांमध्ये हे सर्व ज्ञान फार पूर्वीपासून दिलेले आहे. अनंत भैया म्हणतात की हो, म्हणजे शाश्वत तर नाही झाले ना? बापूजी म्हणतात शाश्वत नाही झाले, पण महाब्रह्मांड गॅलेक्सी देखील शाश्वत नाहीत, युनिव्हर्स देखील शाश्वत नाहीत, मल्टिव्हर्स देखील शाश्वत नाहीत. आता साक्षीताई म्हणतात, मग काय शाश्वत फक्त परब्रह्म बेहदच्या कलेचे परमधाम आहे का? बापूजी म्हणतात बेहदच्या कलेचे परमधाम तेच केवळ शाश्वत आहे आणि तेच जाणून घ्यायचे आहे. बेहदच्या कलेचे परमधाम हे अतिशय महत्त्वाचे आहे. बेहदच्या कलेचे परमधाम फक्त शाश्वत आहे, तेच आपल्याला सर्वांना जाणून घ्यायचे आहे. साक्षीताई आता म्हणतात की सनातनला जाणून घेणे म्हणजेच आज नंतर जेव्हा आपण म्हणू आपले शास्त्र उपनिषद या सर्वांना जाणत असतात, यावर बापूजी म्हणतात की बघा, या सर्व वेदशास्त्रांमध्ये फक्त एका ब्रह्मांडाचे ज्ञान आहे. एका ब्रह्मांडाचे ब्रह्मा विष्णू शंकर यांचे हे ज्ञान आहे. या पुढील ज्ञान तर दिलेलंच नाही तिथे. आपल्याला वेद उपनिषद, चार वेद, सोळा उपनिषद, अठरा पुराणांमध्ये काय लिहिलेले आहे तर एका ब्रह्मांडाची ही सर्व कहाणी आहे.
निर्गुण निराकार ब्रह्म नंतर आदिशिव आदिशक्ती बनले. नंतर त्यांनी ब्रह्मा विष्णू शंकराची रचना केली. नंतर परमपुरुष बनले. नंतर वरील सात लोक तयार झाले. आता साक्षीताई म्हणतात की त्यानंतर जसे ब्रह्मांडाचा अंत होय ना? बापूजी म्हणतात एकाच ब्रह्मांडाचे हे सर्व ज्ञान असल्यामुळे त्यापुढचे थोडेसे ज्ञान अगदी कोड लँग्वेजमध्ये थोडेसेच सांगितलेले आहे. आता परमशांती म्हणत साक्षीताई आणि अनंत भैया बापूजींना अभिवादन करतात. तसेच बापूजीसुद्धा परमशांती म्हणत सर्व मुलांना आणि अनंत भैया आणि साक्षीताईंना आशीर्वाद देतात. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, छान छान आणि सूचक कमेंट्स करण्यास विसरू नका. याच्या पुढील आणि उर्वरित ज्ञान आपण भाग सातमध्ये म्हणजे पुढील भागात पाहणार आहोत. तसेच श्रोते हो, असेच भरपूर ज्ञान मिळवण्यासाठी बापूजींचे मराठी आणि हिंदी यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा. त्यावरील असे भरपूर ज्ञानाचे व्हिडिओ पहा, व्हिडिओजना लाईक करा, सर्वत्र शेअर करा आणि आपल्या ज्ञानाने समृद्ध व्हा. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।